पाचाड समाधीस्थळी विधिवत पूजन करून राजमाता जिजाऊंची 426वी जयंती साजरी. राजमाता जिजाऊंची 426वी जयंती रायगडमध्ये साजरी करण्यात आली. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडाच्या पायथ्याशी राजमातांचं समाधीस्थळ आहे. या समाधीस्थळी विधिवत पूजन करून राजमातांची जयंती साजरी करण्यात आली. रायगड जिल्हा परिषद आणि पाचाड ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा जयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. महाडचे आमदार भरत गोगावले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळकृष्ण राऊळ यांच्या हस्ते समाधीस्थळाचे पूजन करण्यात आले. उपस्थित शाळकरी विद्यार्थ्यांनी झांज वाजवून नृत्य सादर केले. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने आसमंत दुमदुमला. एका छोटेखानी सभेने या सोहळ्याची सांगता झाली. Bureau report, Tej Marathi.
मध्ये साजरा होतोय. सिंदखेड राजा या ठिकाणी देखील मोठा महोत्सव आहे. पाचाड पुण्यभूमीमध्ये आपण अभिवादन केलंय मासाहेबांना, काय सांगाल आजच्या या दिवशी?
पहिलं तर आम्ही सगळे धन्य आहोत की जिजाऊ महासाहेबांची याच ठिकाणी आपण पाहताय इथं समाधीस्थळ आहे आणि तो कार्यक्रम इथं आज जयंतीचा आम्ही साजरा करतोय. 425 वर्ष या मातेला जन्म होऊन झालेला आहे, परंतु आम्ही सांगू इच्छितो जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत या मातेचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे. असं केलेलं काम आणि कार्य त्यांना अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतंय. आणि पाचाड या ठिकाणी गेल्या काही वर्षापासून हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम आपण साजरा करतोय. पूर्वी आम्ही फक्त पुण्यतिथीचाच कार्यक्रम साजरा केला जायचा, परंतु हळूहळू हा जन्मोत्सवाचा कार्यक्रम सुरू केला आणि त्याला आता चांगलं स्वरूप या ठिकाणी प्राप्त व्हायला लागलेलं आहे. या वर्षाला तर आम्हाला समाधान वाटतंय की एवढ्या मोठ्या संख्येने ही आमच्या आजूबाजूच्या परिसरातील बाहेरची सर्व लोक, शाळेच्या मुलांच्या सहली या सगळ्या इथं आलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही समाधानी आहोत की आमच्या महासाहेबांचा आजचा हा जन्मदिवस हा संपूर्ण देशामध्ये, मला तर वाटतं प्रत्येक गावामध्ये हा साजरा होणं क्रमप्राप्त आहे. जर जिजाऊ महासाहेब नसते तर नसते शिवाजी महाराज, आणि नसते शिवाजी महाराज तर आज आपली काय अवस्था झाली असती, एवढंच मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
मासाहेब जिजाऊंचं.